अध्यक्ष यात्रा कमिटी कोकरूड.
आला, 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 आला. नाशिक जिल्हा, सिन्नर तालुका. भाऊ बरोबर का? काका पवारला सराव करतोय. चार वेळा महाराष्ट्र चॅम्पियन हा बाळू बोडके. दोघांच्या घरात सर मोठा कुस्तीचा इतिहास आहे. वडील पैलवान, आजोबा पैलवान, पंजोबा पैलवान. हा मोठेपणा नाही. काय लोक मोठेपणा सांगतात, बेडसगावच्या पाहुणेला 150 टन ऊस आणि बेळाशीच्या पाहुणेला 50 पोतं भात आणि आपल्या रानात नुसतं येराण धोतरच. काय उपयोग आहे? हात सलामी चढले. या बाजूला निनाई केबल नेटवर्क आणि कुस्ती मल्लविद्या महासंघावरती मैदान लाईव्ह चालू आहे. कुस्ती पहा आणि नुसतं बघू नका, तर असलं एखादं कारतूस घरात तयार करा. कोण बघताय तुमचा खाते उतारा, कोण बघताय तुमचा सातबारा, कोण बघताय तुमचा बँक बॅलन्स? एक उघडी तिजोरी असली घरात तयार करा. कुणावर तरी हात उचलायसाठी नव्हे, उचललेला हात वरच्यावर धरण्यासाठी.
कृष्णा घोडे यांना नवनाथ माने यांच्याकडून 500 रुपयाचा बक्षीस आलेला आहे.
घेऊन जा बाळा. विजय पैलवानावरती पैशाचा पाऊस आहे. हे गाव कोकरूड आहे. इतिहास सांगितला, महान मल्ल हरी घोडे, लखू साळवी, बाळकू साळवी, भीमराव माने, संजय माने, असं बरंच पैलवान या घराण्यानं दिलंय. दाजी बेलदार, दाजी बेलदारला मी स्वतः पाहिलंय. या बाजूला आला, आला, आला. हा भाऊ पैलवान नव्ह बरं का, तो बघाय पैलवान असला तरी योगापट्टू आहे. पन्हाळागडच्या पायथ्याला स्वागत करा. हाताव चालतोय, हाताव. 7च्या नंतर आपल्याला आपल्या पायावर चालायना. आणि बाळू बोडकेनं ताबा घेतला, त्या बाजूला लपेटला, तसं तसंच तोंडात फिरवा. या बाजूला रामदेव बाबाचा चेला रोहन सकटे, 7-8 माणसाचं कुटुंब या योगापट्टून चालवलं. ह्या कलेवरती शीर्षासन करतोय, मयुरासन करतोय, सूर्य नमस्कार करतोय. बघा जरा योगापट्टून खिशात हात घालून काहीतरी त्याला द्या. डोक्यावर हे चले गौतम पहलवान, गौतम पहलवान अंदर चले.
बक्षीस आलेलं आहे.
ए पहलवान जी, चलिए, चले अंदर, चले अंदर. वेताळ शेळके आपला जोडीदार आलेला आहे. वेताळ शेळके. या बाजूला बाळू बोडकेनं अभिजित वरती ताबा घेतलाय. त्या बाजूला योगापटून डोक्यावर पाय घेतला होता. फक्त ह्यो प्रयोग घरात करू नका, नाही तर अवघड जागेत आपली फटायची. डॉक्टरला कळायचं नाही टाका टाकू कुठे.
बाळूचा मात्र ताबा आहे. सुंदर साऊंड सिस्टीम, सुंदर डेकोरेशन. मान्य प्रकाश वारंग कुसाईवाडी. फार चालू वर्षी कुठं बसलं तरी आवाज पोचतोय. त्या बाजूला ओंकार भातमारे दुहेरी पटाला लागतोय. तिथंच अरे बापरे, तिथंच ठेपी लावलेली आहे. समज आहे खालून निघून जाणार. हो हो, आत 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 घ्या. या बाजूला बाळू बोडके म्हणजे कुस्तीतला जादूगर आहे. डोक्यात त्याच्या डावाचं चॅनेल आहे. चल चल मांगडे, ए बा चला, इथनं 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 जवळ येत नाही बघ. अनिकेत मांगडे,
यशवंत पाटील या मान्यवर नंबर 2 कुस्तीचे देणगीदार.
अमर पाटील बिराशी गंगावेश तालीम विश्वास हरुलेचा पठ्ठा विजयी. पंच कोण देत आहे? अरे संपलेल्या कुस्तीमध्ये काय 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 हो काय, पंचाचा अंतिम आहे, पंचाचा निर्णय अंतिम आहे. सुहास भाऊ या पोपट पाटील, माजी डेप्युटी सरपंच पोपट बाळकू पोपट बाळासाहेब पाटील आत्या, अंकुश भाऊ पाहुणे गुण आत्या, युवा नेते सुहास फोडे पाटील दादा, अनिकेत विक्रम भोसले, विक्रम चल बाळा, हे विक्रम चला, पाहुणे थांबलेत ना.
2 नंबर कुस्ती
आचार विचार संस्कार आणि सिद्धी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सत्यजितराव देशमुख भाऊ. पश्चिमातील तरुण पिढीचा प्रमुख आधारस्तंभ म्हणजे सत्यजितराव देशमुख भाऊ. सन्मान होतोय कोकरूड आणि माळेवाडी ग्रामपंचायत यात्रा कमिटीच्या वतीनं. शिवराज खुश खबर आहे, खुश खबर आहे. सर्व कुस्ती शौकीन माझ्याकडे जरा लक्ष द्या. फुपेरे मुक्कामी स्वर्गीय पांडुरंग बंडू गायकवाड यांच्या पुण्यस्मरणात फुपेरे गावच्या विद्यमान सरपंच सौभाग्यवती शोभाताई अण्णासो गायकवाड आणि युवक 2024 मौजे फुपेरे तालुका शिराळा येथे नोंद घ्या. बोला. आदरणीय भाऊंचा अंकुश नांगरे उपसरपंच आलेत का? सरपंच अनिलराव गुलाबराव देशमुख, उपाध्यक्ष रंगराव दगडू जाधव माळेवाडी आलेत का? हात वरती करा.
तौशिफ मकानदार आलेत का खजिनदार? अशोक मोहिते आलेत का खजिनदार? सचिव सुनील घोडे, संतोष पाटील आणि जालिंदर शेवाळे माळेवाडी भावांचा सन्मान होतोय.
या ठिकाणी एक नंबर कुस्तीचे देणगीदार ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान संपन्न होत आहे, शिराळा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, सांगली जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय सत्यजित भाऊ यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
धन्यवाद. आणि कुस्ती सुद्धा लागते. मान्य सुहास गोडे पाटील दादा पोपट आबाद या जालिंदर मुंडे आबा. 2 नंबरचा वेताळ शेळके का थांबलायस? ए चला पलवान आणि चल ना पुढे. विक्रम चल पुढे. एक नंबर आणि 2 नंबर पहलवान का थांबलाय? थांबला तो संपला. गतिमानचा जग आहे. गती म्हणजे प्रगती, प्रगती म्हणजे कुस्ती. लढो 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 तुम दिलो जान से, शर्माना कभी तुम किसी हार से. दुनिया में बहुत सारे पेड़ है लेकिन चंदन सा नहीं. दुनिया में बहुत सारे खेल है लेकिन कुश्ती जैसा नहीं. काय कुस्ती! अरे वा भाऊ, भाऊ तुम्ही आता दोन कुस्तीला आताच थांबा. आनंद या कुस्तीचा भाऊ. पंच म्हणून जाले अंकुश भाऊ, गणेश पाटील आलेत का संचालक प्रचिती दूत?
3 नंबर कुस्तीचे देणगीदार शिराळा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विद्यमान संचालक सन्माननीय सुजित काका देशमुख, त्याचबरोबर माननीय स्वप्नील देशमुख सरकार,
अरे वा,
फतेसिंगराव नाईक दूध संघाचे विद्यमान संचालक सन्माननीय गणेश पाटील तात्या या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लागते.
मान्य विकास काका चला शेतकरी नेते गणेश पाटील हात वरती करावं. माजी ग्रामपंचायत सदस्य कोकरूड आणि संचालक प्रचिती दूध हलगी. पंच म्हणून मारुती पाटील बिळाशीन, आनंदराव पाटील मिस्त्री. आत या. एक नंबर आणि युवा महाराष्ट्र केसरी आहे. 17 वर्षाच्या खाली कुमार महाराष्ट्र केसरी आहे. या बाजूला बाळू बोडके काका पवार तालीम पुण्याचा विजय झाला. टाळी वाजवला, टाळी वाजवून स्वागत करा. नाव बाळू बोडके.